गुरुचरित्रात अनेक भक्तांना गुरु महाराजांनी वरप्रदान केले. अमरापूरच्या विप्राला घेवड्याच्या शेंगांच्या वेलाखाली धनकुंभ दिला. तो विप्र गुरु महाराजांच्या दर्शनाला गेला तेव्हा महाराज म्हणाले, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. गंगानुजाला गुरु महाराज म्हणाले, तुझे दैन्य गेले परयसी, जी जी इच्छा मानसी सकळाभीष्ट पावसी. भास्कर ब्राह्मणाला गुरु महाराजांनी वर दिला, वर देती दरिद्र दुरी, पुत्र पौत्र होती तुझ. गाणगापूरच्या ब्राह्मण स्त्रीला वंद्या महिषी दोहन अध्यायात वर दिला, तुझे घरी लक्ष्मी सती अखंडित राहील. या सर्व वर प्रदानात दत्त महाराजांनी आणखी दोघांना दिलेले ऐहिकापेक्षा वेगळे असे वरदान हे अतिदुर्लभ आणि उद्धार करणारे आहे. हे दोघं म्हणजे त्रिविक्रम भारती आणि सायदेव ब्राह्मण. त्रिविक्रम भारतीला गुरु महाराज म्हणाले, तुष्टलो तुझ्या भक्तीसी, सद्गती होय भरमसी, पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ लाधला परमार्थ, होईल ईश्वरी ऐक्यार्थ. जन्म मरणाची एरझार चुकविणारा हा अतिदुर्लभ वर गुरुचरित्रात गुरु महाराजांनी त्रिविक्रम भारतींना दिला. सायदेव ब्राह्मण 15 वर्षांनी जेव्हा गाणगापूरला गुरु महाराजांना भेटावयास आला तेव्हा त्याच्या मनातील मला महाराज भेटणार हा आनंद, उत्कंठा आणि त्यांच्या पदी असलेली निष्ठा या सर्वांमुळे त्याची अवस्था सद्गतीत झाली. गुरु महाराजांना पाहताच त्याला काय करू आणि काय करू नको असे होऊन गेले. साष्टांग नमस्कार करीत असे चरणावरी लोळत, केशे करुणी पाय झाडीत, भक्तिभावे करुणिया. भक्तिप्रेमाची परमोच्च अवस्था या ठिकाणी वर्णन केलेली तुम्हाला दिसेल. त्याला भेटून आणि त्याचा भक्तिभाव पाहून गुरु महाराजांना खूप आनंद झाला. गुरु महाराज त्याला म्हणाले, तुहा जे का स्तोत्र केले तेणे माझे मन धाले, तुझं वरदान दिधले, वंशोवंशी माझा दास. साय देवाला मिळालेल्या या वरदानाने केवळ सायदेवच नाही तर समस्त दत्तभक्तांचे कल्याण झाले आहे.
कारण त्यांच्याच पाचव्या पिढीत सरस्वती गंगाधरांचा जन्म झाला आणि त्यांनी गुरूचरित्र लिहिले. वंशोवंशी दास व्हावे हे वरदान म्हणजे पुढील सर्व वंशांचे कल्याण करणारे कल्याण होते. तेव्हा आपणही सर्वांनी गुरुभक्तीत लीन व्हावं आणि म्हणावं, श्री गुरुदेव दत्त.